थोडासा डांगे सर दोन शब्द बोलतील.
हो सर, हो सर, हो सर.
सुरू करूया.
चला, सगळ्यांचं मी स्वागत करतोय ऑनलाईन आपल्या Q G I S या लेक्चर सिरीजमध्ये. काल आपण भुवन Q G I S चा जो डाटा आहे, Q G I S ला कसं जोडायचं, त्याच्यानंतर ओ एस एम चा डाटा कसा जोडायचा आणि अर्थ सायन्स अर्थ एक्सप्लोअर मधला डाटा Q G I S ला कसा जोडायचा याबद्दल दुधपचारे सरांनी काल इन्फॉर्मेशन दिलेली होती. आज परत मी त्यांना विनंती करतो सरांना की पुढचं त्यांनी जे लेक्चर आहे कंटिन्यू करावं. Technical session doctor Dudhpachare sir. हा सर, दुधपचारे सर, करूया कंटिन्यू.
हो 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 सुरू करतो सुरू करतो.
हा.
तर स्क्रीन पुन्हा एकदा घेतो आहे आणि एक मिनिट, पहिले मला सुरुवातीला एक काम करावं लागेल. सुरुवातीला मला हा चंद्रपूर जिल्हा जो आहे हा मोठा करावा लागेल. तो उगीच मग ते डेम जास्त राहून उठतात आणि त्या जास्त खजा जातो आहे. झूम टू लेअर करतोय मी, म्हणजे हा बरोबर त्या याच्यावरून जाईल. आता पुन्हा लेअरमध्ये जातो आहे आणि मग आता इथे सॉरी प्लगइनमध्ये जातो आहे आणि प्लगइनमध्ये जाऊन इथे S R T M D E M जो आहे त्याला आता आपण करूया. चंद्रपूर जिल्हा आपण आधी झूम केलेला आहे, म्हणजे वरची आणि खालची बाजू त्याला पूर्ण जोडलेली आहे. आता सेट the canvas करतो मी इथे. सेट the canvas केल्याबरोबर त्या चंद्रपूर जिल्ह्याची खालची जी आहे डिग्री एकोणवीस डिग्री, वरची degree twenty one degree north, पश्चिमेकडे सेवन्टी सेवन डिग्री वेस्ट आणि पूर्वेला एटी टू डिग्री ईस्ट असं तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणि आता डाउनलोड त्याला सुरू करतो मी इथे. डाउनलोड लाईव्ह स्ट्रीमिंग मी सुरू सुरू केलेली आहे, त्याच्यामुळं कोणीतरी मागणी करतोय की मला जोडा म्हणून,
नागोशी असेल सर.
तो दिसत का बरं नाही आहे. हो, ती अडचण आहे. एक मिनिट सर, काळे सर आहेत, काळे सर आले. कमलेश पण जॉईन झालं आहे. हां, लिंक तीच आहे कालची, त्यामुळं ॲटोमॅटिक तुम्हाला जॉईन पण करता येईल आहे. तर सुरुवातीला आता आपण एक काम करूया, हे एस आर टी एम जो आहे त्याला मी क्लिक करतो आहे आणि त्याचं क्लिपिंग करायचा प्रयत्न करतो मी. आता इथे या एक्स्ट्रॅक्शनमध्ये जातो आहे, रास्टरमध्ये जातो आहे, त्याला एक्स्ट्रॅक्ट करतो आहे. क्लिप्ड जो आहे हा तुम्हाला इथे पाहायला मिळतो आहे. आता याच्यावर पुढे आपण काम करूया.
हम्म.
बाकी कुठलेच. हा एक खालचा आहे, हा एक आहे. आपल्याला पाहिजे चंद्रपूर क्लिप्ड डॅम. हा, काहीतरी एक अडचण येऊन राहिली सर. इथे डेम आहे हवाला आणि चंद्रपूर क्लिप्ड डॅम याचा सी आर एस पाहूया. सी आर एस तोच आहे. एका डेमची सर अडचण आलेली आहे त्याची. चला आपण एक
सपोज चंद्रपूरच्या नावावर नाही होणार का ते फाईल आपण जसं त्यावर जे इनपुट लेअर आहेत सगळ्या सगळ्याला आपण इनपुट लेअर.
थांबा थांबा आपण एक काम करू, आपण हा सिंगलवाला जो आहे ना वरचावाला कुठला तरी एकच घेऊया आपण आता. चंद्रपूर जिल्ह्यातला फक्त ब्रह्मपुरी ब्रह्मपुरी तालुका घेतो मी आता हवाला, पूर्वेकडला तालुका ब्रह्मपुरी
हा, एक ठीक. ठीक.
ठीक आहे सर, चालेल.
तो घेतोय. चालेल. तर त्यासाठी पुन्हा इथे जातोय मी. ब्रह्मपुरीला वेगळा करूया सध्या आता आपण आणि तेवढाच भाग आपण घेऊया. त्याच्यामध्ये attribution of the table Brahmapuri, ब्रह्मपुरीला वेगळं केलं आहे इथे. आता याला मी रन करतो इकडे. सुरुवातीला आपण त्याचं लोकेशन पण देऊ या ठिकाणी. सध्या त्याला रिप्रोजेक्टेड जो आहे याचं नाव देतोय मी ब्रह्मपुरी रिप्रोजेक्टेड. इथे याला टायमिंगमध्येच ठेवतोय, त्याला ओपन करतोय. याचं नाव देऊ आपण Brahmapuri reprojected, B R A M H A P U R I, Brahmapuri reprojected. तर ब्रह्मपुरी रिप्रोजेक्टेड नाव त्याला सेव्ह करतोय मी, सेव्ह. आणि ब्रह्मपुरी रिप्रोजेक्ट झाला आहे आत्ता. आता काय शिल्लक राहिलं आहे? Okay okay, nearest neighbour. आता याला रन करतोय मी. झालाय कम्प्लिटेड, रन केलंय मी आता. तर आता इथे मला ब्रह्मपुरी रिप्रोजेक्टेड जो आहे हा डेम जो आहे हा डेम इथे आलेला आहे. आता तुम्हाला हा रिपोर्ट झाला कशा कशावरून तुम्हाला समजायचं, तर खाली पहा, हा सिम्पल जेव्हा होता तेव्हा त्याची खालची व्हॅल्यू जी आहे, हे एलिव्हेशन आहे सगळे. एलिव्हेशन जे आहे सगळ्यात कमी ते ब्रह्मपुरी. Someone want to join this call, Sakharkar sir, view admit all.
ओके, नाही हा ब्रह्मपुरी फील्ड डेम जो आहे ना, हा त्याचं लोकेशन कुठे दिलं आपण? समोर इथं आलं का ब्रह्मपुरी फील्ड डेम? नाही नाही नाही, इथे पण नाही आला. त्याला सर नव्याने घेऊ पुन्हा आता आपण, तो यायलाच पाहिजे या ठिकाणी. तर ब्रह्मपुरी फील्ड डेमला पुन्हा घेतोय मी नव्यानं. A M H A P U R I C L I double P E D D E M clipped D E M. त्याला आता सेव्ह करतो आहे, आता त्याला रन करतो आहे, आलाय, क्लोज करतो आहे. आता याला आपल्याला बाहेर काढावं लागेल, याला बाहेर काढावं लागेल आणि हा नाही पी आर एस कुठे गेला पुन्हा आणखी सेट सी एफ चौवेचाळीस north. Okay, zoom to layers, याच्या खाली सोडून देऊ आपण आता. या एवढ्याच भागावरचं काम करू आपण आता.
तेवढा तेवढा एका टाईल.
या ब्रह्म ब्रह्मपुरीला उडवतो मी आता, इथं उडलंय. आता आपल्याकडे सर नव्यानं सुरुवात करूया या ठिकाणी, ठीक आहे. याला नव्यानं सुरुवात करू आता.
ठीक आहे सर, ठीक आहे.
ओके, याला पण उडवतो मी रिप्रोजेक्टला. पहा म्हणजे पूर्ण नॉर्मल आहोत सध्या आता आपण. फक्त एक कुठली टाईल घेतो आहे मी आता इथं, सेव्हन्टी सेव्हन नावाची घेतो आहे. हा या भागाला घेऊया आपण आता. सेव्हन्टी सेव्हनला घेतलंय मी. तर त्याची पहिली स्टेप जी आहे, पहिली स्टेप आपण सध्या घेऊया. जी काही या ठिकाणी आपण टाईल घेतली असेल त्याच्या रास्टरमध्ये जातोय मी, त्याच्या मिसलेनियसमध्ये जातो आहे, सॉरी प्रोजेक्शनमध्ये जातो आहे आणि त्याला रॅप करतो सुरुवातीला मी. त्याला रॅप केलं आहे. सेव्हन्टी सेव्हन नंबरची टाईल्स होती ती वाली, तर तिला आता हातामध्ये घेतलोय मी. यू टी एम घेतो आहे चौवेचाळीस नॉर्थ. हा इकडे आलाय, एक आहे, हा एक आहे. ओके, याला घेतलंय, याला नियरेस्ट नेबर्स ठेवत आहे आणि याचं नाव पुन्हा नव्यानं देतो आहे. याचं नाव देतो आहे मी पुन्हा seventy seven reprojected, R E P R O J E C T E D, reprojected seventy seven, save. आता पाहू दे मला काही सुटलं का पुन्हा एखादा. टाईल्स आली आहे, सी आर एस आलेला आहे, ॲडव्हान्स पॅरामीटरमध्ये काहीच घ्यायची गरज, कॅनव्हास एक्सटेंड आउट नाही, बरोबर तर केलं सगळं. याला नील केलं पूर्ण, रिफ्रेश करतोय. इकडे एस आर टी एम आला आहे, S R T M set the canvas, download, okay, download complete, okay आणि क्लोज. गुगल टेरेनला कमी करतोय. टूल बॉक्स आलेला आहे. पुन्हा नव्यानं त्याला आता फिल टाईप करतोय, F I double L fill.
मला वाटते एक चूक मगाशी आपण हे केली नाही, फिल हा खालचा घ्यायचा होता, वरचा तर नाही घेतला आपण मगाशी सर.
वरचा घेतला होता सर, तो घेऊन पहा.
हा
वरचा घेतला होता.
बघूया.
वांग वांग.
शून्य शून्य वन फील्ड डेम. आता हा चंद्रपूर फील्ड डेम राहील, याला नाव देऊया आपण पुन्हा Chandrapur field D E M, C H A N D R A P U R F I double A D E M. याला सेव्ह करतो आहे. पुन्हा नव्यानं फील्ड डेम राहील, डायरेक्शन काढतो आहे, वॉटरशेड बेसिन काढतो आहे आणि याला रन करतो आहे. हा प्रकार आता कटला असता, क्लिप क्लिप झाला असता, क्लिप न झाल्यामुळे आपण त्याला पूर्णच घेतलं,
त्याच्यामुळेच ते पूर्ण तो डेटा.
वेळ लागून राहिली. हां
हम्म, वेळ घेत आहे सर, पण होईल एवढंच.
हां हां ही फाईल सर खूप मोठी मोठी बनते, मला वाटते साठ सत्तर किंवा शंभर मेगाबाईटची फाईल बनते एक एक,
अरे वा.
हो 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 मोठी फाईल.
त्याच्यामुळे सर ते हां आणि तेवढ्या याच्यावरती काम सुरू राहते. ते डेम कापायला पाहिजे होतं, आपलं क्लिपिंग करायला पाहिजे होतं, ते प्रोसेस न केल्यामुळं किंवा ते झाले न झाल्यामुळं आपण त्याला पूर्णच घेऊन टाकलं, त्यामुळे समस्या आली.
आता सब बेसिन आपल्याला हवे आहेत का, तर आता हवे आहेत, सध्या आपण ठेवूया. तर इथे चंद्रपूर सब बेसिन त्याचं नाव घेतो मी आता इथं, चंद्रपूर सब बेसिन त्याला सेव्ह करतोय मी. त्याच्यानंतर कनेक्टिव्हिटी नको पाहिजे, उगीच वेळ लागेल त्याला. स्टेलर ऑर्डर आपल्याला ठेवावं लागेल, तर इथं स्टेलर ऑर्डर आपण त्याचं घेऊया. त्याच्यामध्ये चंद्रपूर स्टेल चंद्रपूर चंद्रपूर स्टेलर ऑर्डर त्याचं नाव घेतोय मी. त्याच्यानंतर आपल्याला लागेल ड्रेनेज बेसिन, तर आपण घेतल्यात वरती चॅनल्स लागतील. चॅनल्सचं नाव मी चंद्रपूर रिव्हर्स लिहितो इथे, R I V E R S, Chandrapur river नाव घेतलं आहे. बापरे,
ती ती निघालेली आहे.
बरोबर
त्याच्यामुळे त्यांना त्या फ्री केलं तरी त्यांना परवडते बा.
बरोबर,
अदरवाईज त्यांनी फ्री केलंच नसतं सर. त्यांची जर किंमत लागली निघाली नसती, बेस किंमत जी लावली त्याच्यावर.
हो ना, बरोबर आहे, बरोबर आहे. आधी मला वाटते येरणे सरांनी जेव्हा जिओ मीडिया घेतला होता एस पी कॉलेजला, तेव्हा तो पंच्याहत्तर हजाराचा होता सर, म्हणजे दोन हजार दोन हजार पाचला जवळपास, दोन हजार पाच किंवा सहाला पकडा, पंच्याहत्तर हजाराचा होता.
हम्म. नाही, पाचला सहाला वगैरे त्यांनी कार्टोग्राफीचं आणलं होतं ते
हां हां,
श- हे करिक्युलम, पण तोही रन नाही झाला सर एस पी कॉलेजला.
हो, रन नाही झाला, बरोबर.
सातचा. हम्म.
नव्या दोन हजार एक दोन हजार दोनच्या दरम्यान नाही का?
हो, खरंय खरंय खरंय.
काय झालं ना अजून आता रिझल्ट लागला तर दोन दिवस आधी रिझल्ट लागला, त्या प्रश्नच नाही येण्याचा.
हो
आणि सगळ्यात जास्त टार्गेटेड तेच आहेत आता.
हो,
दोन मेजर सब्जेक्ट, एक minor, open elective, field project घ्या आता.
खरंय. <laughs>
माझ्या झाल्या सर सेम थ्रीच्या पंधरा ऍडमिशन झाल्या जॉग्रफीच्या.
पंधरा ना?
हो, तुमच्या इथे सुपर फास्ट सुरू सुरू काय काम सर?
मेजर.
ते काही नाही,
नाही सर, पोरं जे मागच्या वेळेला रेग्युलर होते ते आले सर ऍडमिशन. म्हणजे आता कालच तीस तीस चाळीस तर आमच्या थर्ड सेमच्या काल झाला टोटल. आज झाले असतील तीस जवळपास.
हम्म हम्म.
तुमचं कॉलेज आता क्लस्टर क्लस्टर म्हणून ते सगळे कॉलेज बंद करून एस पी राहणार आहे असं वाटतं मला.
काय
हम्म. नाही, क्लस्टर कॉलेज ही संकल्पना येईलच ना सर.
हे
तुमच्याकडे पोरच नाही तर व्हावा जॉईन झालं ना, संपलं ना.
खरंय खरंय. आलंय,
तुम्हाला हे समोर भविष्यात दिसणारच आहेत त्याचे.
झालंय सर, झालंय, आलंय.
सर झालं सर कम्प्लीट.
हम्म.
गुगल मॅपवर सगळ्या नद्या दाखवलेल्या नाही आहेत. आणि इथे हे जिथून आता इथे नदी नाही आहे चंद्रपूर शहरामध्ये आपण विचार करतोय आता हा रामाळा तलाव आहे चंद्रपूर शहरातला, पण इथून पाणी वाहत जाते त्याचा अर्थ असा होतोय इथून तो पाणी वाहत जातोय.
हम्म.
आणि काही ठिकाणी तुम्हाला त्रुट्या पाहायला मिळतील. ह्या त्रुट्या ज्या आहेत सर ह्या रिझोल्युशनच्या आहेत. म्हणजे हा साधारणतः डिजिटल एलिव्हेशन मॉडेल जो आहे आपला त्याचं एक रिझोल्युशन राहते दहा मीटरच्या आसपास वगैरे काहीतरी पाच मीटरच्या आसपास.
हम्म.
ते जेवढं कमी असेल म्हणजे हाय रिझोल्युशन जर असेल तर तेवढं ती चूक कमी होते.
हम्म.
पण अदरवाईज मात्र नॉर्मली नद्यांवर नद्या आलेल्या आहेत. पहा आपण
हो हो.
आता इरे डॅम मध्ये येऊ आपण. हा चंद्रपूरचा इरे डॅम
हा.
दिसतोय ना?
चंद्रपूरची लाईट जाते सर?
हो, लाईट गेली आमची आता.
जाते.
तुमची गेली का पंचभाई सर?
नाही आहे सर, आहे, पण जाते म्हटलं त्या मधात कधी. <chuckles>